काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची नथुराम गोडसेंसोबत तुलना केली. नथुराम गोडसे यांनी जशी शांत डोक्याने महात्मा गांधींची हत्या केली, तसंच शांत डोक्याने Devendra Fadnavis भांडणं लावतात, असं Harshvardhan Sapkal यांनी आरोप केलाय. पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसचे Harshvardhan Sapkal यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलंय आणि यानंतर भाजप आक्रमक झालाय. सपकाळ यांना जिल्ह्यात तरी कुणी ओळखतं का, असं Devendra Fadnavis यांनी प्रत्युत्तर दिलंय.
एवढं स्पष्ट चित्र असताना Devendra Fadnavis हे भांडणं लावून देतात आणि जशा नथुराम गोडसेंनी शांत डोक्याने महात्मा गांधीजींचा खून केला, तशा शांत पद्धतीनं Devendra Fadnavis जे आहेत हे भांडणं लावतात आणि बाजूला उभे राहतात. आणि या सर्वांमध्ये त्यांनी हा खेळ खेळू नये आणि लवकर जातनिहाय जनगणना करून आरक्षणाचा प्रश्न हा सोडवावा, ही काँग्रेस पक्षाची मागणी आहे आणि भूमिका आहे.
सपकाळ यांनी आपल्यावरती टीका केली आणि असं म्हटलं आहे की नथुराम गोडसे यांनी शांत पद्धतीनं जसं गांधींची हत्या केली तसंच फडणवीस हे समाजा समाजामध्ये भांडणं लावतात.
कोण आहेत ते? त्यांना त्यांच्या जिल्ह्यात नाही ओळखत कोणी, आणि मी त्याच्यावर उत्तर द्यायचं.